तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत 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 सुस्वागतम करतो. आणि उठलोय, सकाळ झालेली आहे, फ्रेश आणि झालंय नीट मस्त असा, हा एकदम बऱ्यापैकी मस्त असं नीट व्यवस्थित वाटतंय. बाहेरचं वातावरण आणि छान निसर्गरम्य एकदम सुख शांती असं पूर्वक आहे. आणि आता करूयात आपण नाश्ता. तर नाश्त्याला आज आहे आपल्याला मेथीचे पराठे आणि दही. मस्तपैकी असं 4 पराठे आणि एक पूर्ण वाटी फुल भरलेलं दही, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, बस. आणि आता आपण करूया नाश्त्याला सुरुवात. सॉसपेक्षा दह्यात खाल्लेलं बुडवण्याचं कधी पण चांगलं असतं. एक दिवस पण का नाही, पण गावाला झाला, गावावरून जाऊन आल्यावरती एक रिफ्रेशमेंट वाटतं आणि एक बरं वाटतं भरपूर दिवसानंतर. म्हणजे डोळ्यासमोर फक्त नेचर बस, बाकी काय नाही, गाडी नाही, काय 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 नाही, नुसतं हिरवं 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 सगळीकडे हिरवंगार आणि एकदम थंड वातावरण, एकदम शांत असं. तर आता आंघोळानी करून रेडी झालोय आपला. आणि आई गेले विहारात, कारण की आता धम्मचक्र प्रवर्तन दिवस येतोय, तसं काही कार्यक्रम आयोजित करतात विहारासाठी, प्रॅक्टिस एक सराव ह्याच्यासाठी आणि मीटिंग आहे म्हणून. आणि आत्ता मी निघालोय वरळीत. नेताचा कॉल दिला की काय करतो सर, मी बोललो हाय घरीच, तो बोललो ये म्हणून. मग आता जाऊया आणि बघूया. काल तर काही कंटेंट शूट नाही झालाय, तर आज काय होतंय काय काय भाई गेल्यावरती काय करायचं काय सुचत नाही काय नाही. आता बघू परत एकदा स्टँड बिंड सगळं घेऊन जातो कालसारखी तयारी करून. तर आता निघूया मस्तपैकी. सकाळी पारडे दाबलेले आहेत आपण, सो रेडी टू गो. नक्की रस्ता माहिती आहे ना?
खालच्या इकडे आलं झालं.
नुसतं कोळीवाड्यात फिरत बसत दोघे. तर कॉलेजमध्ये असताना एकदा मला घेऊन आला होता नेता इथं खाली, आणि आज एवढ्या वर्षानंतर, त्याच्यानंतर एकदा मध्ये शूटला काहीतरी आलो होतो ना, त्याच्यानंतर आज एवढ्या वर्षांनी आलोय आम्ही. आणि दोघांनी मनात सेम सेम मॅचिंग मॅचिंग घालून आलोय. तर शेवटी मी हाय कुठे ते सांगतो तुम्हाला. बांद्रा वरळी सिलिंग म्हणजेच वरळी कोळीवाड्यात आहे आता मी. बोटीवरून आणि समजलंच असेल तुम्हाला.
त्याला पट्ट काढ. बोटवाला मित्र आहे का? पाऊल.
जाताना आलो.
आणि आता मी निताच्या फोनमध्ये शूट करतोय आणि इथून मला समोर वैभवशाली दादर चैत्यभूमीचा गेट आहे तो सगळं दिसतोय क्लिअर. वैभवशाली दादर चैत्यभूमीचा गेट, तो व्ह्यू पॉइंट आहे ते. तर भरपूर एक टाइम नंतर काम म्हणजे वर्षानंतरच येतोय. भरपूर काय काय बदल झालेला आहे, मजा येते. <laughs>
हे ब्रिजवर चालत कसे जात?
कोण चालत जाते ब्रिज?
हे बघ,
येड लागले का चालायला त्यांना?
तो बघ, स्टोरी टाकतो किती दिवस स्टोरी नाही. एवढं
आता जातोय सिलिंगच्या बरोबर खाली.
रोहित, तुला असं ना वाटत आहे आपण चायनीज भेल खाल्ली नाही
काय <laughs> भरपूर दिवस ना चायनीज भेल, चायनीजचा पदार्थ आपण कुठला अजून खाल्लेला नाही.
चाललं.
सिम्पली. आणि मी आता हाय, <laughs> मी आता आहे तर बघ रे, ए कुठं आहे सांग आता ते, कुठं आहे ते आपण
काय थांब जरा, परत घे जरा हे. आम्ही आता सिलिंगच्या खाली आहे बरोबर.
बरोबर. आता सिलिंग आहे आणि आम्ही बरोबर सिलिंगच्या खाली उभे आहे, दोन्ही बाजूचा आहे आणि मागं अरबी समुद्र आणि या बाजूला वरळी कोळीवाडा आहे. मग अरबी समुद्र नाम कुठला आली आलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले, हाऊस पेटली आणि आता परत निघालो. जास्त वेळ थांबायला नको, पण एक जाम मजा येते अशा ठिकाणी आल्यावरती. तर निघालो आता वरळी कोळीवाड्यातून, वरळी सिलिंगच्या खालून आलो होतो. असा कंटाळा आला होता घरात बसून बसून, आता निघू.
आणि इथं आत्ता आलो आम्ही वरळी किल्ल्यावरती. इथं कधी आलेलो नव्हतो आम्ही, तर first time in ever Worli किल्ला. वरळी किल्ला हा किल्ला पोर्तुगीजांनी इसवी सन 1561मध्ये बांधला होता. त्याची ही स्टॉप करा आणि माहिती वाचा. सारखं सारखं त्याच त्याच ठिकाणी.
लवकरच नवीन हत्यार तुमचं वाट लावणार. एवढा काम नको काय हातात गाडी मग नाही नाही काय करतो तुझी व्हिडिओ बनव का परत. <laughs> माझी गरज आहे. गरज काय म्हणजे गरजेला बोलवतोस तू तुतमारीचा.
जाऊन आलो वरळी किल्ल्यावरून, पण किल्ला असा म्हणजे बांधलेला आहे, एक बुरुज बोलतात फक्त. तिथं एक आतमध्ये बघण्यासारखं असं काय नाही.
लक्झरीवर येतो रे.
आणि एक आहे नीट व्यवस्थित व्यवस्थित आहे अजून पण.
नाही, लक्झरीवर नाही.
कुठं काय आतमधली जे म्हणजे जे मेन किल्ल्याचं बांधकाम आहे ते काय ढासळलेलं नाही आहे.
काइंड ऑफ
आतमध्ये नंतर जे बांधकाम केलं ते सगळं तुटलेलं आणि आहे.
ऑटोमॅटिक.
दादर हिंदमाता जी फेमसची चायनीज भेल आहे ती खायला आलो आता आम्ही.